Hello friend, welcome back to Learn English channel. If you want to speak English confidently, then you are at the right place. मागच्या सात दिवसापासून आपण खूप प्रॅक्टिस करत आहे. त्यामध्ये आपण सोप्या story वाचल्या, त्यावर आधारित क्वेश्चन आन्सर बघितले आणि दररोज शंभर युजफुल सेंटेन्स पण आपण शिकत. या डेली प्रॅक्टिसमुळे तुमचे english reading स्पीड, त्याच्यानंतर स्पीकिंग कॉन्फिडन्स आणि अंडरस्टँडिंग पॉवर दिवसेंदिवस वाढत असेल. तर आजच्या Day 8मध्ये देखील तुम्हाला एक सुंदर गोष्ट वाचायला मिळेल, त्यासोबत प्रश्नोत्तर आणि शंभर फ्रेश सेंटेन्स तुम्हाला मिळेल. हे सेंटेन्स तुम्ही रोजच्या आयुष्यामध्ये वापरायला सुरुवात केली तर इंग्लिश आपोआपच तुमच्या बोलण्यामध्ये येईल. So start so stay with me at the end of the video, कारण आजचा सेशन तुम्हाला English reading plus speaking plus अंडरस्टँडिंगमध्ये एक पाऊल पुढे नेईल. चला तर मग सुरू करूया आजच्या Day eight English reading प्रॅक्टिसला. तर आता आपण Day 8मध्ये पाहणार आहे फुल english reading practice. तर सर्वात पहिला आपण पाहू story. तर story आहे the clever rabbit. पहिल्यांदा मी वाचून घेतो, तुम्ही माझ्यासोबत वाचा ही story, म्हणजे तुम्हाला पण कशी वाचायची हे समजणार. आणि मग याच्यावर मी क्वेश्चन आणि ॲन्सर विचारतो आणि मग याचं मी तुम्हाला मराठीमध्ये ट्रान्सलेशन करून सांगतो, बिलकुल सेंटेन्स टू सेंटेन्स. तर चला आपण स्टोरीला चालू करू. story आहे the clever rabbit. चला माझ्या पाठोपाठ म्हणा. Once upon a time there was a lion in the forest. He was very strong and killed many animals every day. All the animals were afraid for him. One day the animal made a plan. They decided to send one animal daily to the lion. The lion agreed to this plan. One day it was the rabbit turn. The rabbit was very clever. He walked slowly and reached late. The lion was angry. The rabbit said, "Another lion stop me." The lion became furious. The rabbit showed him a well. The lion saw his reflection and thought it was another lion. He jumped into the well and drowned. All the animals were happy. They thanked the rabbit for his cleverness. तर आता आपण याच्यावर क्वेश्चन अँड आन्सर पाहू. तुम्हाला थोडी बहुत तरी समजली असेलच. तर पहिला प्रश्न आहे, Where did the lion live? म्हणजे राह लॉयन कुठं राहायचा? The lion live in the forest, म्हणजे सिंह जंगलात राहायचा. दुसरा प्रश्न आहे, Why were the animal afraid? सर्व प्राणी का घाबरत होते? Because the lion kill them every day. कारण सिंह रोज त्यांना मारायचा. नंतर What plan did the animals make? प्राण्यांनी कोणता प्लॅन ठरविला? They decided to send one animal daily. त्यांनी रोज एक प्राणी पाठवायचं ठरवलं. Who was clever? हुशार कोण होता? The rabbit was clever. ससा हुशार होता. How did the rabbit save the animal? रॅबिटनं सर्व प्राण्यांना कसं वाचवलं? He tricked the lion into the well. त्याने सिंहाला विहिरीत पाडलं आणि अशा प्रकारे सर्व प्राणी वाचले. आता आपण याचं सेंटेन्सचे प्रॅक्टिस करू पूर्ण स्टोरीचे सेंटेन्स. तर बघा, स्टोरी बेस्ड सेंटेन्स एक ते चाळीस म्हणजे चाळीस सेंटेन्स आहे स्टोरीवर आधारित. पहिला आहे, There was a lion in the forest. जंगलात एक सिंह होता. The lion was very strong. सिंह खूप ताकदवान होता. All animals were afraid of the lion. सर्व प्राणी सिंहाला घाबरत होते. The lion killed animal every day. सिंह रोज प्राण्यांना मारायचा. One day the animal made a plan. एके दिवशी प्राण्यांनी एक योजना केली. They decided to send one animal daily. त्यांनी रोज एक प्राणी पाठवायचं ठरवलं. The lion agreed. सिंहाने मान्य केलं. One day it was the rabbit's turn. एके दिवशी सिंहाची पाळी आली. The rabbit was clever. ससा हुशार होता. He went slowly to the lion's cave. तो हळूहळू सिंहाच्या गुहेकडे गेला. The lion was angry. सिंह रागावला होता. The rabbit said, "Another lion stop me." सशाने सशाने म्हटलं, दुसऱ्या सिंहाने मला अडवलं. The lion became furious. Singh संतापला. The rabbit showed him a well. आणि त्याला विहीर दाखवली. The lion saw his reflection. सिंहाने आपलं प्रतिबिंब पाहिलं. He thought it was another lion. त्याला वाटलं तो दुसरा सिंह आहे. He jumped into the well. त्याने विहिरीत उडी मारली. The lion drowned. सिंह बुडाला. The animals were happy. प्राणी आनंदी झाले. They thanked the rabbit. त्यांनी सशाचे आभार मानले. The rabbit was wise. ससा शहाणा होता. The lion was foolish. सिंह मूर्ख होता. The rabbit saved the animal. सशाने प्राण्यांना वाचवलं. The plan worked. योजना यशस्वी झाली. The forest became safe. जंगल सुरक्षित झालं. The lion was selfish.
The lion was selfish. सिंह स्वार्थी होता. The rabbit was brave. ससा धाडसी होता. Lion roared loudly. सिंह जोरात गरजला. The animal were worried. प्राणी चिंतित होते. The rabbit thought of a trick. सशाने युक्ती विचारली. The lion did not understand. सिंहाला समजलं नाही. The well was deep. विहीर खोल होती. The rabbit laughed. ससा हसला. The lion disappeared. सिंह गायब झाला. The forest was peaceful again. जंगल पुन्हा शांत झालं. The rabbit told the truth cleverly. सशाने हुशारीने सत्य सांगितलं. The lion trusted the rabbit. सिंहाने सशावर विश्वास ठेवला. Animal lived happily. प्राणी आनंदाने राहू लागले. Cleverness win over strength. हुशारी ताकदीवर मात करते. The rabbit became a hero. ससा नायक बनला. तर अशी आपण चाळीस सेंटेन्स बघितले स्टोरी बेस. आता आपण डेली यूजचे सेंटेन्स बघणार आहे. तर चला माझ्या पाठोपाठ म्हणा. I am reading a story. मी गोष्ट वाचत आहे. The rabbit is small. ससा लहान आहे. The lion is big. सिंह मोठा आहे. Animal live in the forest. प्राणी जंगलात राहतात. We should be clever. आपण हुशार असायला हवं. Honest honesty is good. प्रामाणिकपणा चांगला आहे. Unity is strength. एकता ही शक्ती आहे. I am not afraid. मला भीती नाही. Be brave. धाडसी राहा. Think before you act. कृती करण्याआधी विचार करा. The sun is shining. सूर्य तडपत आहे. The sky is blue. आकाश निळं आहे. The trees are green. झाडं हिरवी आहे. I can read English. मी इंग्रजी वाचू शकतो. She is my friend. ती माझी मैत्रीण आहे. He is very kind. तो खूप दयाळू आहे. We are student. आम्ही विद्यार्थी आहोत. They are happy. ते आनंदी आहेत. This is my book. हे माझं पुस्तक आहे. That is your pen. तो पेन तुझा आहे. I go to school. मी शाळेत जातो. She goes to market. ती बाजारात जाते. We play in the ground. आम्ही मैदानात खेळतो. The boy is running. मुलगा धावत आहे. The girl is singing. मुलगी गात आहे. The teacher is teaching. शिक्षक शिकवत आहेत. The student are listening. विद्यार्थी ऐकत आहे. I like milk. मला दूध आवडतं. He likes fruits. त्याला फळं आवडतात. We like games. आम्हाला खेळ आवडतात.
Please sit down. कृपया बसा. Please stand up. कृपया उभे राहा. Open the book. पुस्तक उघडा. Close the door. दरवाजा बंद करा. Wash your hand. आपले हात धुवा. Don't waste food. अन्न वाया घालवू नका. Be honest. प्रामाणिक राहा. Speak the truth. सत्य बोला. Respect elders. वडीलधाऱ्यांचा आदर करा. Love children. मुलावर प्रेम करा. I wake up early. मी लवकर उठतो. I brush my teeth. मी दात घासतो. I take a bath. मी अंघोळ करतो. I eat breakfast. मी नाश्ता करतो. I go to school. मी शाळेत जातो. I study well. मी नीट मी नीट अभ्यास करतो. I do homework. मी गृहपाठ करतो. I help my mother. मी माझ्या आईला मदत करतो. I play with friend. मी मित्रासोबत खेळतो. I read book. मी पुस्तके वाचतो. The bell is ringing. The bell is ringing. घंटा वाजत आहे. Time is precious. वेळ मौल्यवान आहे. Health is wealth. आरोग्य हेच धन आहे. Knowledge is power. ज्ञान ही शक्ती आहे. Practice make perfect. सराव माणसाला परिपूर्ण करतो, म्हणून तुम्ही पण सराव करा. इंग्लिशचा जास्तीत जास्त सराव करा, म्हणजे तुम्हाला पण इंग्रजी येईल. आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. Work is worship. काम हीच पूजा. Save water. पाणी वाचवा. Save trees. झाडं वाचवा. Love your country. आपल्या देशावर प्रेम करा. Always speak good word. नेहमी चांगले शब्द बोला. आणि आणि हा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रा, भावाला, बहिणींना पण शेअर करा, म्हणजे त्यांना पण इंग्रजी आली पाहिजे. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत प्रॅक्टिस करत राहा.